ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
स्त्री शक्तीची प्रचिती आणणारा पलूस येथील निकम परिवाराचा देखावा. सार्वजनिक गणपती बरोबर घरगुती गौरी गणपती सजावटीमध्ये नवनवीन देखावे करत मोठ्या प्रमाणात सण साजरा होताना दिसत आहे. यामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पलूसमधील निकम टॉवरचे मालक शुभम निकम यांच्या पत्नी, सोशल इन्फ्लुएन्सर व उद्योजिका असणाऱ्या प्रतीक्षा शुभम निकम यांनी व त्यांच्या परिवाराने समाज प्रबोधन करणारा देखावा साकारला आहे. श्री गणपती बाप्पा सुंदर असा फुलांच्या मखरात विराजमान झाले आहेत. कलियुगातील स्त्री स्वावलंबी असून सर्व क्षेत्रात ती पुढे आहे, पण आता तिच्यावर होणारे अत्याचार वाढत आहेत. त्यामुळे कराटे, मर्दानी खेळ खेळणारी व स्त्रीवर अत्याचार करणाऱ्या राक्षसाचा वध करणारी महाकालीचे स्वरूप गौरी साकारले आहेत. स्त्रीवर होणाऱ्या अत्याचारावर विरोध करून समाज प्रबोधन केलं पाहिजे. गौरी गणपती सजावटीतून सरकारला विनंती आहे की स्त्रियांवरील अत्याचार करणाऱ्या नराधमांना शिक्षा मिळाली पाहिजे. स्त्रीशिवाय सारे जग अधुरे आहे, पण या स्त्रीचं रक्षण करणं आपली जबाबदारी आहे, असा संदेश देत गौरी गणपती देखाव्यातून वेगळापणा जपला आहे. हा देखावा पाहण्यासाठी महिला वर्ग मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसत आहे.
फुलांच्या अशा सुंदर सजावटीमध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. तू ग दुर्गा, तू भवानी, तू या संसाराची जननी. कलियुगातील स्त्री स्वावलंबी असून ती सर्व क्षेत्रामध्ये पुढे आहे, पण आता तिच्यावर होणारे अत्याचार वाढत आहेत. देवलोकात घोर पाप केले की पार्वती महाकालीचे रूप घेऊन त्या सर्व राक्षसांचा वध करीत असत व शिरच्छेद करत असत. पण आता तर आपण तसं करू शकत नाही. झाशीची राणी लक्ष्मीबाई, ताराराणी यासारख्या थोर स्त्रिया स्वतःसाठी व आपल्या राज्यासाठी मर्दानी खेळ खेळत असत व आपले स्वरक्षण करत होत्या. आपले पारंपरिक झिम्माफुगडी हे खेळ तर आहेच, पण कलियुगामधील प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या रक्षणासाठी कराटे, ज्युडो यांसारखे खेळ स्वरक्षणासाठी शिकणे व आतापासूनच लहान मुलींना गुड टच, बॅड टच हे देखील शिकवले गेले पाहिजे. ही काळाची गरज आहे. हे कालीमाता, तुझ्यासारखी शक्ती दे कलियुगातील स्त्रीला तिच्यावर होणाऱ्या अत्याचारावर विरोध करण्यासाठी. पारंपरिक, नैसर्गिक हलता, भक्तिपर, धार्मिक असे यांसारखे देखावे आहेत. पण आता स्त्रीवर होणाऱ्या अत्याचारावर विरोध करण्यासाठी समाज प्रबोधन केले पाहिजे. माझ्या या गौरी गणपती सजावटीतून सरकारला विनंती आहे की स्त्रीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना शिक्षा मिळाली पाहिजे. स्त्रीशिवाय सारे जग अधुरे आहे, पण स्त्री रक्षण गौरी गणपती ही सजावट फक्त सजावट नसून त्यातून एक समाज संदेश देण्यासाठी गौरी गणपती सजावट मी साजरी केली आहे.
तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.